सोडा नाही तिला.
Respected principal, teachers, parents and my dear friends.
आणि स्वच्छ खाल्लंच पाहिजे ना, नाही तर मग आजार पडते, आजार पडले की दवाखाना, आणि सारखं दवाखाना चांगला नसतोय.
चिकी पुपुरी पुपी टिकी टिक. पहिल्यापासून तू रेडी आहे. आलाय. अरे एक एक जण न्यायला लागलाय. काय काय हा काय करायला ग?
शाबू.
कोणासाठी?
बाबाला.
उपवास आहे आज? वार कोणता आज?
हा, शनिवार.
वार अच्छा, शनिवार आहे म्हणून आज उपवास आहे. आणि हिचं बघा इकडे काय सुरू आहे. तर गाईज बघा शनिवारचा मस्त मला पण ते काय. हां, so hello guys, welcome, good morning and कसं काय, शनिवार असल्यामुळे शाबू बनायला आणि शाबूवाला मला दिसलाय तर मी खाल्ल्याशिवाय राहणार नाही. मला पण मिळाला शाबू आणि इकडे पप्पा बसल्या शाबू खायला. आत्ता मी आलो टेरेसवर आणि मम्मीला शाबू दिला. मम्मी बाबा शाबू खात बसले आता. सकाळ सकाळी ती वरचं झाडाचं पाणी मारायचं कामसाठी आलती, तो शाबू घेऊन आलो बघ येताना. आता ते झाड न्यायला लागलं, काल बांधून ठेवलेलं
पाईप दोन्हीवर पाईप आहे.
पाईपवर. हे पाईप त्यासाठी ठेवलं का आयडिया? तर हे बघा काल झाड बांधून ठेवलेलं, आता न्यायला लागलं. कारण कसं एक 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 वरचं टेरेस गार्डनवरचं मोकळं करावलं आम्ही.
एक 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 घेऊन जायचं.
ये खाली ये की. तर मम्मी वरनं सांगितले त्यांना झाड घेऊन ते आली दोघं बघा. तर गाईज बघा इथं मम्मीच काय चालू आहे. आज मिक्स भाजीचं पराठा बनणार आहे. तर हे सगळ्या मिक्स भाजी घेतल्या टेरेसवरनं तरी काढलेल्या वगैरे सगळ्या. आणि हे मम्मीच एक टेक्निक आहे की एकदम खाली कपडा बिपडा हातरून स्वच्छ एकदम, खालचा हात वर लागला नाही पाहिजे, वरचा हात खाली नाही गेला पाहिजे, म्हणजे आपल्या पोटात एकदम चांगलं अन्न गेलं पाहिजे.
हा, चांगलं गेलं पाहिजे जेवढं होईल तेवढं.
कसं आहे?
आणि स्वच्छ खाल्लंच पाहिजे ना, नाही तर मग आजार पडते, आजार पडले की दवाखाना, आणि सारखं दवाखाना चांगला नसतोय. त्यामुळे जेवढं होईल तेवढं हेल्दी राहायचं आणि चांगलं जगायचं.
तर हे बघा असं सगळं इथं. आणि इथं बेसिंगवर पण कोणाला येऊ देत नाही मम्मी, जेव्हा स्वयंपाक चालू असते तेव्हा, कारण की पाणी उडल्यावर मम्मीला आवडत नाही. त्यासाठी हे दोन मोठे भांडे ठेवल्यात, इकडे पाणी यावं नाही म्हणून.
भांडे ठेवले
असं सगळी एवढी काळजी घेतोय आम्ही जेवणाची. तर
आता हे सगळे स्वच्छ धुवून बारीक चिरून ठेवलेलं आहे. इथं हे अद्रक आहे, हे बीट आहे आणि हे मिक्स भाजी आहे. हे सगळं रेडी करून सकाळी ठेवले. आता हे सगळा मसाला हे बघा, ओवा आहे, मीठ, हिंग, हळद आणि आपला खरडा आणि हे खाऊचं पान. आणि आता पीठ मळते मी आणि नंतर पराठा खायला या बनल्यावर दाखवते तुम्हाला.
बघा पराठा बनणार पण तिघांची मेहनत लागणार. एक मळणार, एक लाटणार, एक बनवणार, पूर्ण मसाला तयार करणार. तर इथं बघा पराठा जास्त आहे, त्यामुळे कसं मेहनत ताकद देऊन बनवायचं चालू आहे. आणि <laughs> आता आम्ही सगळेजण हे सगळे एक जीव करायला लागते है ना.
हा, चांगलं भिजलं पाहिजे पीठ.
हां
हा, <laughs> आपले माणसंच तेवढे आहे तेव्हा पराठे भरपूर पाहिजे ना.
हा, त्यामुळं सो चला इथं बनते. मग आता आम्ही
आम्ही खायला येतो.
खायला येतो हावऱ्यावानी. आणि किती भारी करायला लागले गाईज. तर आता आम्ही चहा पे इकडं आमच्या ॲडन महाराजाला पण द्यायचं सुरू आहे दूध. मम्मी थांबल्या, अनन्याला सांगितलं वाटी घेऊन थांबल्या, त्यात दूध वाटलं की मग ॲडन पण पिऊन मोकळा. तर गाईज उन्हाळा आला आणि उन्हाळ्यात काय ना काय बनवून प्यायचं, खायचं, प्यायचं, एन्जॉय करायचं चालू आहे बघा. मग अशी आम्ही येताना मी आणि अतुलनं ताक आणलं आणि हे ताक आता अतुल बनवणार आहे गोड ताक, पण मी गोड मसाला ताक बनवणार आहे, पण मी मसाले नाही तर मी हे असंच नॅचरल. हे बघा जिरा पावडर पण मम्मीने आणून दिलं आणि लय भारी होते जिरा पावडर त्यांनी टाकल्यावर. हे बघा, पण मला असं लय आवडते, तर मी आता असंच पिणार आहे. उन्हाळ्याचं तुम्ही पण असं काही ना काही करून पिताय का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे ताक एकदम भारी आहे, एकदम पातळ ना, एकदम असं चांगलं क्वालिटीचं. अजून लय काय काय आणायचं उन्हाळ्याचं, फ्रीज भरवायचं आहे ते कोल काय गुलाब काय हां रो अफजा कोकम सरबत पण लय आवडते, बर्फ असते असं वाटायचं करायचं उन्हाळ्यात तेवढं थंडी मस्त. आता तुम्हाला दाखवतो. अरे काळं पडतोय इकडे इकडे, तिकडे कुठे चाललंय वर?
काय रे विहान?
हा विहान दाखवतो मला. विहान
हे विहान, हे विहान, हे काय आहे?
असं का होते ब्राईटनेस काळा?
काळा नाही, बरोबर आहे. आता सण आल्यावर.
इकडे आहे लाईट, इकडे आहे बघा, काय का इथे क्लिअरिटी बघ. सो गाईज
अरे देवा, मी तर काळे झाड दिसत. अरे विहान, विहान, विहान.
मस्त अरे फोकस नाही आला इसको.
फोकस
गाईज बघा आम्ही इकडे घे जरा सर. हा तर गाईज बघा मम्मीने शेंडो बनवून आणले याला किती 3 का 4 आणल्यात का, कारण की उन्हाळा आलाय आणि आता उन्हाळ्यात लय भारी आणि किती क्यूट दिसते बघा घातल्यावर.
उन्हाळ्याला हाय न्यू न्यू त्यांना सांग, न्यू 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 आहे म्हणून सांग.
हाय हाय कर, हाय दाखव, नेऊ ने.
अरे लाजते, जसं जसं मोठं होतं तसं तसं लाजायला लागलं.
तर किती भारी आहे, खाली करायची किती भारी छोटी छोटी दिसते आणि खाली चाललं तर पळते असं क्यूट क्यूट लय वाटते एकदम. इथं बनाना बघत दोघं जण थांबले त्याने आणि ही वस्तू दिसून आली आता.
वर जाते, चपला काढून नंतर मग आवरते.
तर आता आम्ही शूटला लागणार आहे, त्याच्या आधी मी आणि अतुल चाललोय तांदूळ आणायला. मुहूर्त लागते का बघूया आज. मी तुम्हाला रोज म्हणतोय तांदूळ आणायला, तांदूळ आणायला जायला, पण काय मुहूर्त लागत नाही. असं आहे दे इकडं.
लेके जाओ इसको, इसको लेके जाओ, लेके जाओ इसको.
आहा
अरे
ए सोड, ए सोड,
हा, चला जा. अरे अरे
सोडा नाही तिला,
धरलं, सोड.
सोड.
कॉलरच धरलं की आता हे का.
ऐ मामूंना मामा आलाय आवरून, आता मुद्दाम सोडलाय मामाला आवरून जायसाठी.
हा, आता सोडलं, आता सोडलं.
गाणं केक जाता जाता असं उतरतच काय.
इकडे ब्लॉग मध्ये दाखव आपण. तुझं उभारल्यावर दिसते. उभा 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 उभा, आपल्याला जायचं आहे.
हा हा, वर लवकर जायचं.
चला उभा.
चल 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 चल.
हा बघा किती भारी क्यूट दिसते आमचा विहान. छोटीशी पॅन्ट, छोटीशी बनियान, शेंडो बनियान. आणि कुठं चालले आपण?
न्यू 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 बन्यान.
ए कुठं चालले आपण?
हा, शेतात.
त्यातात त्यातात
मला कुठं चाललंय?
किशी रे टाकर टाकर चिकिरी चिकी पुपुरी पुकिरी टिकिरी टिकिरी डुंगुडू टुंगुडू डिंगरी टिंगरी. तर गाईज फायनली आम्ही तांदूळचं पोतं घेतले. हे बघा आलाय. अरे एक एक जण न्यायला लागलाय काय काय. हा हे बघा गाईज, आम्ही आत्ता जस्ट आलो घेऊन दही लस्सी वगैरे. लस्सी नाही मिळाली, ताक आणलं त्या जागी. लस्सी ते आहा
गर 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 टमी टमी टमी.
टमिल लाव, टमिल लाव. आ हा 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 घेऊन जा जा, कॅरी बॅगच घेऊन जा ती.
चल मला चल.
हे घेऊन जा.
हे पिशवी घेऊन जा, पिशवी आईला दाखव, पिशवी घेऊन जा, जा पिशवी घेऊन जा, जा जा.
हे बघा उन्हाळ्याचं कसं पडलंय निवांत. It's my life, it's my. तर गाईज आता आमचं सुरू आहे शूट आणि तिकडं पराठा लाटायला जायच्या आधी पटपट आमचं शूट करायला आहे इकडं. आणि तिकडं मम्मी तयारी करायला बाकी सगळी. तर आता जाणार आहे ही आणि मग तिथं आणि शूट होणार आहे. तो आमच्यासोबत शूट मध्ये आहे आज विहान ऍक्टर छोटे. हाय करा ऍक्टर, हाय करा. ओ हाय करा, हाय. आ लाजू नका, लाजू नका, हाय करा, हाय करा. बघा कसं कामरून घेऊन झोपलंय ह्यो, पूर्ण कामरून घेऊन झोपलाय आता. आणि उठून इकडं आला तर अजून कामरून आहे बघा. ए उन्हाळ्याची थंडी वाजायला काय तुला? उन्हाळा रे उन्हाळा, उकडते माणसाला. तर काय सगळेजण आता आम्ही इथं बसून चहा पिणार आहे. आणि इथं काय सुरू आहे बघा, आज बनणार आहे काय पराठा.
पराठा.
आता पराठ्यासाठी हे चटणीसाठी खोबरं हे करायला लागले.
हा,
तर चहा आलाय सगळ्यांसाठी. ब्रेड पण आणले जाऊन सिया आणि अतुलने.
आणि काय
किती खुश झाले बघा हे.
आणि काही हे पण खाणार आणि हे पण खाणार आहे मी.
खोबरं पण खायच्या बरोबर भाजी.
तुझं आपण पाणी पी.
ए बकस करा, तोंड बकस करा. ए तोंड नीट कर. ए ए तोंड भाव, तोंड भाव, इकडे तोंड दाखव.
Respected principal, teachers, parents and my dear friends.
तर गाईज बघा हे पूर्ण इंग्लिशमध्ये आणि ही आहे किती सिनियर KGला आहे.
5 सिनियर आणि
हे जे मम्मानं लिहून दिले सगळं. आणि आता हे
माग पण आहे थोडे.
पाठांतर करायला लागल्या. आणि बघा बोल.
Respected Principal, teachers, parents and my dear friends. Respected principal, teachers, parents and my dear
हा, हे असं काम सुरू आहे बघा. इथं हे आवरत आवरत आता शूट करणार आहे आम्ही, त्यासाठी रेडी झाल्या.
teacher.
पराठे आणि मस्त यमी यमी आम्ही सगळी खाणार आहे. आणि मेन काम आहे आज की आमचं इथं लाटत लाटत शूट आहेत अनन्याचा आणि माझं. तर अनन्या आता रेडी पण झाल्या, इकडे लाईट लागल्या. आता हे लाटत लाटत शूट होणार आहे आणि ते तुम्हाला दिसणार आहे लवकरच व्हिडिओत. आणि सिया काय म्हणते?
आणि गाईस, आईने आठवलं होता, आता आपण 4 वाजता शेतात जायचं आणि ह्याचा राडा लागला.
चालेल बोलले बघा. आणि इकडे मम्मी आता सुरू आहे देवपूजा. तर चला बाहेर पण सायंकाळ झाले आता. Are you ready?
Yes,
पहिल्यापासून तू रेडी आहेस. तू छोटी.
रेडी.
मग आधी मी देवासाठी नैवेद्य काढते काय, आणि मग.
हा, देवासाठी नैवेद्य काढ, मग तुझा डान्स सुरू होतो है ना. देवाला पण काढले बघा नैवेद्य. पराठाचे एक नंबर स्वाद यायला आहे. तर गाईज फायनली पराठे बनल्यात आणि बसले जेवायला. पप्पा पण शेतात आले, त्यांना पहिला दिलं कारण की शनिवार असल्यामुळे भूक लागले त्यांना, उपास असते. सो मम्मीने दिलाय मला पण चटणी, 2 पराठे आणि टेस्ट एक नंबर झाले. जेवण झाल्यावर पण आमचं शूट चालू होतं, हेच लावलाय अतुल आणि माझं शूट चालूच होतं. आत्ता कंप्लीट झालं, मी चेंज केलं. सो आता आम्ही पूर्ण दमलो. आणि आता किती वाजलं? करेक्ट 10 10 10 झाले.
10:05 झाले, 10:06.
हां, तर करेक्ट 10:06 झाल्यात. सो आता पूर्ण आमचं झाले पॅकअप. आता पाय एवढे दुखा लागल्यात खूप भरून. तर चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care. आयफोनमधनं ending.